सगळ्यात आधी अर्धा किलो चिकन घेऊया. नंतर त्याच्यात मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यात 7 चमचे दही, नंतर हिरवी मिरची, लसूण, आलं आणि पुदिना यांची केलेली पेस्ट ॲड करायची. त्यानंतर त्यात सर्व मसाले, मसाल्यांमध्ये मी धना पावडर, लाल मिरची पावडर, बिर्याणी मसाला, चिकन मसाला व हळद आणि मीठ इत्यादी घेतलेलं आहे. ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. एक पातेलं घेऊया, त्यात तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये काळी मिरी व लवंग टाकून घेऊयात. जर तुमच्याकडे तमालपत्र असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी आहे हे बिर्याणी बनवणार आहे. त्यानंतर त्यात कांदा घालून घेऊयात. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर त्यात टोमॅटो घालूयात. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित बारीक झाल्यानंतर त्यात आपण मुरायला ठेवलेले मिश्रण घालून घेऊयात. नंतर ते चिकनचे मुरायला ठेवलेले मिश्रण घालून झाल्यानंतर चांगले परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर एक गॅस मोठा करून 5 मिनटं झाकून ठेवून वाफ येऊन द्यायचे आहे. चिकन वाफळच तोपर्यंत एका पातेल्यात पाणी गरम करून घेऊयात. गरम पाणी आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे. आता आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे व चिकनसुद्धा चांगलं वाफळलेलं आहे. आता आपण त्यात गरम केलेलं पाणी आपल्या बिर्याणीच्या प्रमाणानुसार टाकून घेऊयात. पाणी टाकून झाल्यावर मीडियम गॅसवर झाकण ठेवून चिकन शिजायसाठी ठेवूयात.
नंतर थोड्या वेळाने चिकन शिजलं आहे का नाही ते बघून घेऊयात. चिकन आपलं 80% तयार आहे. त्यानंतर आता त्यात आपण घेतलेले तांदूळ धुवून घालूयात. तांदूळ घातल्यानंतर चांगलं हलवायचं आहे. हलवून झाल्यावर मोठा गॅस करून एक उकळी येऊन द्यायची आहे. एक उकळी आल्यावरती बारीक गॅस करून झाकण ठेवून आपला भात शिजायसाठी ठेवायचा आहे. तयार आहे आपली गरमागरम मिक्स चिकन बिर्याणी.